तौफिक भाऊ, या पहिल्या म्हशीचं काय सांगता?
तिचे 55,000 सांगायला दादा, दुसऱ्या येतात वगैरे आहे.
55,000 सांगता. दुसऱ्या वेतात आहे. किती दिवस बाकी आहे तिला?
8 दिवस बाकी.
8 दिवस बाकी आहे. आणि हे 2 नंबरची?
तिचे 50.
50. तिच्या खाली काय
खाली आहे.
आले आहे का?
हो, 5 लिटर दूध आहे.
5 लिटर दूध चालू आहे.
हो
50,000 किंमत.
हो.
बरं. आणि हे मोठी?
तिचे 45,000 रुपये किंमत.
45.
हो.
किती वेळ आहे ती?
ते चौथ्या इथातली आहे, तिला 6 लिटर दूध आहे.
6 लिटर दूध आहे का?
हो, 3-3.
बरं.
तिच्या खाली वगार आहे.
हां हां.
जणून 5 दिवस झाले.
ही मधातली वगैरे पहिला आहे काही?
पहिलं डोळे.
हां.
7 दादा.
बरं. एक मोबाईल नंबर सांगा आपला.
90 11 27 87 31.
90 11 27 87 31. बरं, ठीक आहे.